बाळाला आणत असताना चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी केलेल्या आहेत, ते रेकॉर्डवर आलेलं आहे. त्यांच्याबद्दल पण टीम पाठवल्या. टीम पहिल्या तीन होत्या, आम्ही वाढवायला सांगितल्या. वाढवल्यानंतर सीपींनी सांगितलं होतं त्या सगळ्या टीमलाच की आज जर ते मिळाले नाही तर मग म्हणले ज्या काही पुढच्या गोष्टी करायच्या ते मला न्यायालयात दस्तावर कराव्या लागतील. आणि मग सगळ्या वेगवेगळ्या जे फोन आहेत ते फोन बदलत होते असं पोलिसांचं म्हणणं, परंतु ते सगळे त्यांनी सापळे रचले आणि त्याच्यातनं त्या दोघांना पकडण्यात त्यांना त्या ठिकाणी यश आलं. म्हणजे मनाला वेदना देणार आहे की त्या मी तुमच्या सगळ्यांच्या समोर विशद पण करू शकत नाही. मोठी भाऊजाई जाऊ जाऊ मोठी जाऊ ही पण तिच्या घरी माहेरी गेलेली आईकडं, तिनं पण मीडियाच्या अनेक चॅनलला कशा कशा पद्धतीनं ही लोक छळत होती हे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डवर घेऊन त्यामध्ये पोलीस यंत्रणा अतिशय बारकाईनं सगळ्या गोष्टीचा उल्लेख करून ती केस इतकी स्ट्रॉंग करायचा प्रयत्न करते की जेणेकरून ह्यांना सर्वांनाच अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झाली पाहिजे.
दादा, पोलिसांवर मोठी टीका होती, पिंपरी चिंचवड पोलिसांवरती. आठ दिवस लागले या आरोपींना पकडायला.
पाहिजे.
मयुरीच्या केसमध्ये जवळपास दोनशे चाळीस दिवस उलटून गेले, जिने दोन हजार चोवीस मध्ये केस केली होती अकराव्या महिन्यामध्ये. आठ दिवसांनी हे आरोपी पकडले. मूळ पहिली सेन्सिटिव्हिटी गुन्हा दाखल होण्यापासून आरोपी फरार होण्यापर्यंत फार लाईटली ही केस पिंपरी चिंचवड पोलिसांनी घेतलेली दिसते.
कुठलीही आत्ताची
हा, या कुटुंबियांना फार पाठपुरावा करावा लागला तेव्हा एफ आय आर दाखल झाली.
मी आत्ता कुटुंबियांशी बोललो. माझी मीडियाला हात जोडून विनंती आहे, तुमच्या माझ्या घरातली जर केस असती तर इतका आपण चव्हाट्यावरती आणली नव्हती नसती. आज ते घरातले ज्या मुलीचे आई, त्या मुलीचे वडील आणि नातेवाईकांनी सांगितलं की आम्हाला पोलिसांचं अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आहे असं त्यांनी नमूद केलं. त्यांनी सांगितलं की ही केस लवकरात लवकर संपवा आणि यांना सगळ्यांना असं शासन करा की यांना कायमची अद्दल घडली पाहिजे, अशा प्रकारचं झालेलं आहे.
त्या मयुरीनेच ही तक्रार केली दादा, दोनशे दिवस झाले चार्जशीट गेलं
मयुरीनेच तक्रार केली.
अहो, मी तुम्हाला सांगतो, हे अनिलराव कसपट यांच्याबद्दल सांगतोय.
नाही म्हणून.
मयुरीच्या संदर्भातली केस आता मीडियामध्ये आलेली आहे, ती वेगळी केस आहे, ही केस वेगळी आहे. ती केस पुढे आलेली आहे. पुन्हा त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी संबंधित ज्या सीपीच्या अंडर मयुरीची केस येते त्यांना सांगितलं जाईल, कारण याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि मी आम्ही सर्वांनीच लक्ष घातलेलं आहे.
अ, दादा, हे प्रकरण झाल्यानंतर जी हगवणेंची मोठी सून आहे तिने मोठे गौप्यस्फोट केलेले आहेत की पोलिसांनी आठ तास रक्तबंबाळ परिस्थितीत ती तक्रार करायला गेली तर तक्रार देखील नोंदवून घेतली नव्हती.
अहो तेच आता हे जर असं झालेलं असेल त्याची शहानिशा केली जाईल आणि ह्याच्यामध्ये जर कोणी पोलीस दोषी असतील, ऑफिसर दोषी असतील तर त्यांच्यावर पण कारवाई केली
आणि दादा, कुटुंब दाखल करावा सौम्य सौम्य कलम दाखल झालेत, कडक कलम दाखल करण्यात
कुटुंबाने खुनाचा गुन्हा दाखल करावा म्हणून मागणी केली. प्रमुख मागणी त्यांची ती आहे.
एक मिनिट, तुम्ही मेहरबानी करा मीडियावाल्यांनो, तुम्हाला इतकं वकिलापेक्षा जास्त ज्ञान मिळालेलं आहे.
यावं असं मागणी कुटुंबाची.
अशा पद्धतीनं केलं तर उद्या काही कलमं अशी घातली आणि त्या कलमाच्या संदर्भात तशा प्रकारचे पुरावे तुम्ही सादर केले नाही तर केस वीक होते. ही गोष्ट समजून घ्या. आपल्याला ही केस कशी स्ट्रॉंग राहील ते त्या ठिकाणी बघायचं आहे. आणि मधल्या काळामध्ये अशा प्रकारे काही घरातले लोक नवीन लग्न झालेल्या मुलींना, विशेषतः त्या घरातले सासरे असतील, सासू असतील, नणंद असेल, नवरा असेल, दीर असेल, हे छळतात. अशा काही गोष्टी पुढे आल्यानंतर वेगवेगळे कायद्यामध्ये दुरुस्ती पण केलेली आहे.
यांना मारू देत पुढे ये ना.
पहिले तर कायदे आहेतच, परंतु त्याच्यामध्ये काही नवीन पण त्याच्यामध्ये अंतर्भाव केलाय.
लाईव्ह सुरू गुन्हे तुम्ही काय
उदाहरण जर सांगायचं झालं तर तीनचा पाच हे भारतीय दंडविधान संहिता कलम, त्याच्यामध्ये तीन तीनशे चारचा ब, ह्याच्यामध्ये देखील तुम्ही जर खोलात गेला तर ह्या हे निय भारतीय दंडविधान पण अतिशय महत्वाचं आहे. आणि ह्याच्यात आता ऐंशीचा दोन, एकशे आठ, एकशे अठराचा एक, एकशे पंधराचा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्नचा दोन, तीनचा पाच, त्याचबरोबर तीनशे चारचा ब, तीनशे सहा, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे ते गुन्हे दाखल केलेले आहेत. एवढी आपण कलमं टाकलेली आहेत. तुम्ही म्हणताय त्या गोष्टीचा मी पण विचार केलेला होता, परंतु मी आता त्याला जे उत्तर दिलं ते पण तेवढंच महत्वाचं आहे. कारण शेवटी कोर्टापुढं केस जाती त्यावेळेस आपण आपल्यातला चांगल्यातला चांगला वकील आम्ही लावणार, परंतु ती समोरची पण लोक त्याच पद्धतीनं प्रयत्न करणार.
हाईट नाही जात.
त्यावेळेस आपली कुठल्याही बाबतीमध्ये केस मध्ये कम कमकुवतपणा राहता कामा नये.
सुरू
कुटुंबियांनी काही महत्वाच्या मागण्या केल्या होत्या. एक तर त्यांच्याकडे वेपनची लायसन्स आहे, ती लायसन्स विड्रॉ करावी आणि
त्याबद्दल पण सांगितलेले सी पी पुण्याचे त्यांच्या
कोण आहे?
अंडर येणारा एरिया आहे, तिथल्या एकाचं लायसन आहे, जो चव्हाण ज्यांनी त्यांना रिव्हॉल्वर दाखवलं तो, त्यालाही ताबडतोब पकडण्याच्या करता आता मी सीपीला इथनंच फोन लावलेला होता, तिथं टीम वाढवायला सांगितलं आणि त्याचं पण डोकं ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी चाललेलं दिसतंय, ते
महेश चव्हाण.
त्या माग
मित्रपरिवार दिसतंय. वेगळे वेगळे काही गोष्टी अशा आहेत की तिथं बोलू शकत नाही, परंतु त्यांचे लांगे बांधे त्यांनी पण एका मुलीला डिवोर्स दिलेला आहे, त्यांची मुलगी काहीतरी सात वर्षाची आहे.
अरे यार, तुम्ही आधी सांगायचं ना, म्हणून पुढं बोलू नको, हरकत नका जाऊ अशा बाबा. अख्खे साईडला तुम्ही
आता यांच्या परिवारामध्ये
कोण आहे ते पलीकडचे एक्स्ट्रा
या प्रकरणात हगवणेंना जालिंदर सुपेकर मदत करत होते आणि त्यांच्या नावाने धमकी देखील दिली जायची दोन्ही सुनांना, असं समोर येते आणि दोघांनी
माझ्या पण समोर आलं. मी जालिंदर सुपेकरांशी बोललो. जालिंदर सुपेकरांना सांगितलं की ही मॅटर तुम्ही बघताय, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या, वेगवेगळ्या तुमच्या पण काही अधिकाऱ्यांच्या ओळखी असू शकतात, सगळ्यांच्याच कुणाकुणाच्या ओळखी असतात. त्यांना सांगितलं की अशा पद्धतीनं दबक्या आवाजात बोललं जातं, यदा कदाचित कुठं फोनचं किंवा कुठं असं काही कनेक्शन जोडलं गेलं तर ते निश्चितपणे त्याच्या संदर्भामध्ये सरकार किंवा आमचा विभाग हयगय करणार नाही. ते म्हणाले की माझा ह्याच्याशी दुरान्वये पण संबंध नाही.